मुख्यमंत्री माझी लेक लाडकी ही योजना पूर्ण जिल्हाभर जी प्रभावीपणे राबवली, या ठिकाणी आपल्यासोबत आदरणीय दादू संपर्क प्रमुख आदरणीय बोतेकर साहेब आणि जिल्हा प्रमुख यांनी पूर्ण जिल्हाभर ज्या पद्धतीने झपाट्याने हा कार्यक्रम झाला, त्याच पद्धतीने आज आपण आदेश दिला आणि आपल्या आदेशाने आम्ही हा महिलांचा सन्मान सोहळ्यानिमित्ताने आज या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी ही या ठिकाणी पूर्ण तालुक्यातील अनेक महिला आता बाहेर उभ्या आहेत, या ठिकाणी या मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या. या महिलांचं या ठिकाणी शिवसेनेवरील प्रेम, तुमच्यावरील प्रेम या ठिकाणी शब्दात व्यक्त करू शकत नाही. फक्त या ठिकाणी मी एकच विनंती करत, प्रस्तावित करत असताना, भाऊ, भोकरदन आणि जाफराबाद मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. पूर्वी सुद्धा तुम्ही मंत्री होण्या अगोदरची जेव्हा युती झाली तेव्हाही शिवसेनेचा बालेकिल्ला होता. मात्र तत्कालीन काही नेते यांनी त्या काळी माननीय गजाभाऊ कीर्तीकर आणि संपर्क प्रमुख असताना लिहून दिलं की हा मतदारसंघ भाजपला सोडण्यात यावा. तेव्हाचे ते गणेश वराळे, शंकरराव तांबडे जेव्हा आमचे नेते होते, त्यांनी लिहून दिल्यामुळं हा मतदारसंघ युतीमध्ये मित्र पक्षाला सोडण्यात आला. हा तेव्हापासून आमच्यावर झालेला अन्याय आजपर्यंत आहे. मात्र भाऊ, आता दिवसेंदिवस मुख्यमंत्री साहेबांची लोकप्रियता, जिल्ह्यातील नेत्यांचं धडाडीचं काम आणि आपली लोकप्रियता पाहता या मतदारसंघामध्ये शिवसेनेची पुन्हा एकदा ताकद एकनाथ शिंदे साहेब आणि अर्जुन खोतकर साहेब तुमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रचंड प्रमाणात ही एक लाट वाढलेली आहे. माझी तुम्हाला एक विनंती आहे की सर्व जिल्ह्यातील सर्व नेते जर विधानसभेची मागणी करत असेल तर माझी विनंती आहे की भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघ आपण निश्चितपणे नेत्यांना मागणी करून शिवसेनेला सोडण्यात यावा. या ठिकाणी उमेदवार कोणी द्या, भाऊसाहेब भाऊला द्या, बाबूला द्या, आणि नाहीच कोणी घेतलं तर मला दिली तरी मी लढायला तयार आहे. फक्त तुमचा आदेश असू द्या, एवढीच विनंती करतो. या.